हा लढा जिंकायचा सुद्धा. आणि तुम्ही काळजी नका करू, हे पठ्य आहे ना, फक्त तुम्ही एकजूट फुटून देऊ नका. त्यांनी डाव साधलाय, त्यांनी डाव साधला. कॅबिनेट बैठकीत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करू म्हणून सांगितलं. आचारसंहितेच्या अगोदर कॅबिनेट घेतली, दोघंही माझ्याशी बोलले. परळीतून जाहीर करतोय मी ते, मुख्यमंत्री पण आणि गृहमंत्री पण. नाही अंमलबजावणी केली, खोटं बोलून पुन्हा डाव साधला आणि आदर्श आचारसंहिता लागली. त्यांना माहित होतं आचारसंहितेत काही करता येत नाही आणि माझ्या समाजालाही माहिती आहे आचारसंहितेत आता काय करता येत नाही, पण तेही विसरून गेले. आदर्श आचारसंहिता संपली की गाठ आपल्या बरोबरच आहे, पुन्हा सुट्टी नाही, काही झालं तरी नाही. मराठ्यांचं आरक्षण ओबीसीत निघालं. अडचण नाही. पण इथून या बीड पासून महाराष्ट्रात विनाकारण कुठे गुन्हे दाखल करणं चालू आहे. पुन्हा एकदा सांगतोय, पालकमंत्र्या सुद्धा लक्ष पाहिजे हो याच्यावर. कस काय होतं हे गुन्हे? खोटे गुन्हे दाखल होतेत कस काय? दोघांचं एकमत तर नाही ना, गृहमंत्र्याचं आणि त्यांचं? आपण बळच कोणाच्या विरोधात बोलत नाहीत. त्यांनी एकदाच चुकले होते तर एकदाच बोललो होतो. त्यांनी हातभर पोस्ट लिहून टाकले, आम्ही बोलायचं बंद केलं. त्यांनी हातभर पोस्ट लिहून टाकली, मी समाजासाठी काय केलं, म्हणलं जाऊ द्या, चांगला माणूस दिसतोय. आता एवढे मोठे गुन्हे व्हायला लागले, पालकत्व तुमच्याकडे, आम्हाला तुम्हालाच भांडावं लागणार आहे. ज्याच्याकडे पालकत्व त्याच्याशीच भांडावं लागतं, त्याच्याकडेच नाराजी व्यक्त करावं लागतं. तुमचं काम आहे. जाणून बुजून असं का होतंय या विषयावर गृहमंत्र्यांचा फोन आला म्हणून मी त्यांच्याशी बोललो. गृहमंत्री मोठे का SP मोठे? ते म्हणले मी नाही सांगितलं. SP साहेबाला काय स्वप्न पडलं का बळच गुन्हे दाखल करायला? तुम्ही सांगायचं अगोदरच. नांदेडचे SP माया घरात.